नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग शाळेबद्दल बोलणार आहोत, सांगली जिल्ह्यातली.
हो, मिरज तालुक्यात आहे ही शाळा, कळंबी गावची, अजितराव घोरपडे विद्यालय.
बरोबर. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान आहे ना?
हम्म.
त्यात त्यांनी जे पर्यावरणपूरक उपक्रम केले ते म्हणजे ऐकूनच वाटलं की यावर बोलायलाच हवं.
अगदी खरे. म्हणजे शाळा फक्त पुस्तकं शिकवत नाही, तर त्यातून पर्यावरणाची जाण कशी निर्माण करता येते याचं हे उत्तम उदाहरण आहे.
हो ना. चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या वृक्षारोपणापासून. ऐकलंय खूप झाडं आहेत तिथे.
हो, शाळेच्या आवारात एकशे बावीसपेक्षा जास्त झाडे आहेत म्हणे. आणि गंमत म्हणजे जवळपास साडेसातशे विद्यार्थी त्यांची काळजी घेतात.
अरे बापरे, साडेसातशे मुलं! म्हणजे प्रत्येक मुलामागे काहीतरी जबाबदारी असणार.
नक्कीच. आणि त्यांची पद्धत पण खूप छान आहे. प्रत्येक मूल वाढदिवसाला शाळेला एक रोप भेट देतं.
काय मस्त कल्पना आहे ही! म्हणजे सेलिब्रेशन पण आणि पर्यावरणाची काळजी पण.
आणि अजून एक आहे, एक झाड एक स्वाध्याय गट. म्हणजे प्रत्येक ग्रुपकडे एका झाडाची पूर्ण जबाबदारी.
अच्छा, म्हणजे नुसतं लावून सोडून द्यायचं नाही.
अजिबात नाही. उलट त्यातून मुलांमध्ये लहानपणापासूनच एक जबाबदारीची भावना येते, निसर्गाशी जोडले जातात ते. आणि यासाठी त्यांनी बावीस जुलै दोन हजार चोवीसला इको क्लब पण सुरू केलाय.
हम्म.
म्हणजे अजून संघटितपणे काम करायला मदत होते. आणि इतकंच नाही, त्यांनी गांडूळ खत प्रकल्प पण सुरू केलाय बरं का.
अच्छा, त्याचं काय करतात मग?
त्यातून जे सेंद्रिय खत मिळतं ते त्यांच्याच परसबागेत वापरतात. आणि गंमत म्हणजे त्या बागेतला भाजीपाला थेट मुलांच्या पोषण आहारात जातो. प्रधानमंत्री पोषण आहार योजना आहे ना, त्यात.
वा, म्हणजे सगळं कसं एकमेकांशी जोडलेलं आहे. शिक्षण, प्रत्यक्ष काम, आरोग्य, कमाल आहे.
हो ना, ही साखळी खूप महत्वाची आहे.
हे झालं झाडांचं आणि खताचं. पण ही शाळा बाकी संसाधनांचं काय करते? म्हणजे पाणी, कचरा वगैरे.
त्या बाबतीतही ते खूप पुढे आहेत. कचऱ्याचं बघायला गेलं तर ओला आणि सुका कचरा वेगळा जमा करतात.
हे तर आता बऱ्याच ठिकाणी करतात.
हो, पण यातलं वेगळेपण असं की जो सुका कचरा आहे तो पुनर्वापरासाठी पृथ्वी व निसर्ग संवाद नावाची संस्था आहे, त्यांच्याकडे पाठवतात.
ओके.
हा.
आणि पाणी?
पाणी व्यवस्थापन तर खूपच विचारपूर्वक केलेलं आहे. शाळेच्या इमारतीवर जे पावसाचं पाणी पडतं ना, ते सगळं शास्त्रीय पद्धतीने गोळा करून थेट जवळच्या कूपनलिकेजवळ जमिनीत मुरवतात.
हां. अरे वा, म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग झालं की हे.
अगदी. आणि यामुळे काय होतं की पिण्याच्या पाण्याची पातळी टिकून राहायला मदत होते. आजकाल पाण्याची किती गरज आहे हे वेगळं सांगायला नको.
खरंय खरंय. आणि वीज, ऐकलंय की त्यांनी सोलर पॅनल पण बसवलेत.
हो हो, दोन हजार अठरा एकोणीसमध्येच त्यांनी तीन किलोवॅट क्षमतेचे सोलार पॅनल बसवले आहेत.
अच्छा.
हां.
आणि विशेष गोष्ट म्हणजे ते इम्पोर्ट एक्सपोर्ट पद्धतीने सौर ऊर्जा वापरतात.
इम्पोर्ट एक्सपोर्ट म्हणजे काय नक्की? म्हणजे असं की शाळा स्वतः वीज तयार करते, जेवढी लागते तेवढी वापरते आणि जी जास्तीची वीज आहे ती ग्रीडला विकते, म्हणजे महावितरणला देते.
ओके.
आणि जेव्हा त्यांना गरज पडते, म्हणजे समजा रात्री किंवा ढगाळ वातावरणात, तेव्हा ते ग्रीडकडून वीज परत घेतात.
जणू काही विजेचं बँक अकाउंटच.
अरे वा, हे तर खूपच छान आहे. म्हणजे विजेच्या बाबतीत पूर्ण स्वयंपूर्ण.
अगदी. आणि असं करणारी ही सांगली जिल्ह्यातली पहिली शाळा आहे म्हणे. याचा अर्थ फक्त वीज बिल वाचवणं नाही, तर कार्बन उत्सर्जन कमी करून एक आदर्श तयार करणे आहे.
कमाल आहे खरंच. म्हणजे झाडं, कचरा, पाणी, वीज सगळीकडेच पर्यावरणाचा विचार दिसतोय. आणि मी असंही ऐकलंय की त्यांच्या शाळेच्या भिंती पण काहीतरी सांगतात.
हो, त्यांच्या भिंती म्हणजे नुसत्या रंगवलेल्या नाहीत, त्या खरंच बोलक्या भिंती आहेत.
म्हणजे?
मुलांनी स्वतः त्यावर पर्यावरण संदेश लिहिले आहेत, चित्र काढली आहेत, शास्त्रज्ञांचे विचार आहेत, योगासनाची चित्र आहेत.
अच्छा.
म्हणजे येता जाता मुलांच्या नजरेसमोर हे सगळं राहतं. ही फक्त सजावट नाहीये, तर एक प्रकारे सतत प्रेरणा देणारं, त्यांच्या विचारांना दिशा देणारं माध्यम आहे ते.
खरंच अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी हे एक जबरदस्त उदाहरण आहे. पर्यावरणाचे शिक्षण फक्त पुस्तकात नाही, तर शाळेच्या प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक कोपऱ्यात कसं आणता येतं हे त्यांनी दाखवून दिलंय.
हो, वृक्षारोपण असो, कचरा, पाणी, ऊर्जा व्यवस्थापन असो किंवा त्या भिंतींवरील संदेश असोत, सगळीकडे तो विचार दिसतो. मुख्याध्यापक श्री डी एन पाटील आणि त्यांच्या सगळ्या टीमचं कौतुक करायलाच हवं.
नक्कीच.
आणि या सगळ्यातून मला वाटतं एक विचार करण्यासारखा मुद्दा समोर येतो.
कोणता?
जर कळंबीसारख्या गावातली एक शाळा पर्यावरणाची जबाबदारी इतक्या छान पद्धतीने, इतक्या सर्व बाजूनी आपल्या कामात आणू शकते, तर मग आपल्या आजूबाजूच्या इतर संस्था, मोठमोठ्या कंपन्या किंवा अगदी आपल्या सोसायट्या, त्या यातून काय शिकू शकतात?
हम्म.
कोणते छोटे पण महत्वाचे बदल आपण आपल्या पातळीवर करू शकतो? शिक्षण आणि प्रत्यक्ष कृती या दोघांना अजून कसं जोडता येईल याचा विचार करायला हवा, नाही का?
अगदी. हा विचार खरंच महत्वाचा.